बघ शिवम, अरे असं उघडायचं फक्त, ह्या असं फाडायचं नाही त्याला. हां, हे चिकट टेप असतात ना, ते फक्त असे ओपन करायचे आहेत, आपोआप निघतंय ते.
शिवम बरोबर का देवाचा वगैरे फोटो असेल तर त्याच्यामध्ये
देवाचा आहे का?
काय माहिती.
व्यवस्थित व्यवस्थित हळू काढ. थांब थांब, कैची आणू दे. कशा चाकू नाही तर कैची आण बघ, तिथं चाकू नाही तर कैची असेल. थांब, ते तसं नाही उघडत तू. ते काय बघ, टोपी का ती तुझी? काय दाखव.
हा रुमाल आहे.
रुमाल आहेत. छान आहे बघ, पॅकिंग पॅकिंग छान आहे त्याची.
सगळ्यांना करून सगळ्यांना करून दे.
येतं का तुला? दाखवू इकडे. मी चाकू ठेव खाली, खाली ठेव चाकू.
मी करून दे. मी तर माझ्या आला तरी
कैची आणायला पाहिजे होती पिऊ. काय चाकू आणला तू? कैची आण ना तिकडनं. हां घे, काढलं.
बराबर.
वडापाव.
धीरे धीरे मग आता काचेच असेल काहीतरी.
ए थांब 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 थांब. हां आता काढ व्यवस्थित, दोघी हातांनी पकड बेटा. काय आहे नेमकं बघून घे. एवढी पॅकिंग केली ते कागदांची, तर काहीतरी असेल वस्तू. हां हळूहळू विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल ती बहुतेक, है ना?
शिवम हा
हा, त्याच्यामध्ये काय?
थांब, त्याच्यामध्ये काही वेगळं असेल. दोघी हातांनी धर, दोघी हातांनी खालून धर, खालून धर. निघाली ती बघ त्याच्यातून व्यवस्थित.
नाही नाही निघाली, खाली आहे.
तेच काढून टाकलं तू.
थांब थांब, धीरे धीरे
व्यवस्थित धरायचं राजा, देवबाप्पा आहेत ते.
थांब शिवम.
त्याला काढू दे आणि सोड. हां बघ अशी धर.
विठ्ठल रखुमाई. थांब थांब,
वाव मस्त आहे बघ, छान आहे ना. हे सगळे कागदांमध्ये पॅक केलेले.
आपण मला
वाव किती छान आहे बघ, विठ्ठल देव बघ किती भारी वाटतोय. आणि जड आहे ती मूर्ती.
त्याला डुबणारच नाही.
खूपच.
हां
मरून जाईल ना तर मरूनच ठेवेल.
<laughs> कसा बोलतो बघ.
हा आता माझं गिफ्ट, माझं गिफ्ट,
असं ए जड आहे बेटा, ती जड आहे, व्यवस्थित ठेव. ती बुडवायची नसते, त्या मातीच्या असतात ना, त्या बुडवायच्या असतात.
माझं गिफ्ट.
तुझं गिफ्ट. <laughs> हां हां इथं इथं ही वाली, ही वाली काढ, ही ही.
ओ, छत्रपती शिवाजी महाराज आहेत.
हो का?
काचेच आहे, काचेच.
हां काचेचं आहे ते, काचेचं दिसतंय ते.
असं ते स्कूलमध्ये बी आहे ना.
नाही असं नाही, ते वेगळंच आहे.
फ्रेम असेल ते. हां काच आहे ग. जाऊ दे, हाच कागद काढून टाक, व्यवस्थित काढ. हा असा काढ पूर्ण. हां तिकडनं दिसत आहेत का महाराज? का इकडनंच आहेत?
इथून इथून
हां काच आहे ती, हळू.
इकडनं इकडनं आहे मामा.
धीरे ना शिवम.
थांब कसं.
थांब हं. असं आहे, मी धरून लागते असं. तसं नाही उघडायचं, लागेल तुला ते.
थांब थांब शिवम.
कसं कळत नाही रे तुला?
तू शिकवलं.
हे बघ, हे असे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज.
संभाजी महाराज आहेत.
नाही रे, शिवछत्रपती आहेत.
छत्रपती शिवाजी. तसं सिंगल सिंगल होतं ना.
अशी मूर्ती मी बघितली होती कुठेतरी. राहू दे, ते खालीच राहू दे.
शाळेत आहे. हा ते दवाखान्यात.
दवाखान्यात <laughs> आपण गेलो होतो तिथे ना.
थांब थांब शिवम, सेलो टेप नाही ते.
असू दे, राहू दे.